नमस्कार मित्रांनो, बहिणींनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. सरकारने महाराष्ट्रातील तमाम बहिणींना दरमहा 1500 रुपये देत आहेत. जर हे 1500 रुपये इथून पुढे बहिणींनो तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला EKYC करावी लागणार आहे. ही EKYC कुठे, कशी, कधी करायची ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम EKYC म्हणजे काय आणि ते करणं का गरजेचं आहे ते समजावून घेऊया. EKYC म्हणजे तुमची ओळख डिजिटल पद्धतीने प्रमाणित करणं. यामुळे तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं एकमेकांशी जोडलं जातं. सरकारने हे पाऊल यासाठी उचललं आहे जेणेकरून या योजनेचा लाभ फक्त आणि फक्त योग्य व पात्र महिलांना मिळेल आणि पैसे थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता EKYC करणं का गरजेचं आहे? सरकारने तुमच्या आमच्या लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटवर EKYC संबंधी एक नवीन टॅब सुरू करण्यात आला आहे. आता सध्या यावर सरकारचे काम चालू आहे. लवकरच हे टॅब सुरू केले जाईल. ते कसे करायचे किंवा EKYC त्या टॅबवर कशी करायची या माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर काही महिलांना असे वाटत असेल की जर EKYC केली नाही तर काय होतंय, तर थांबा महिलांनो, तुमचा येणारा जो पुढील महिन्याचा हप्ता आहे तो बंद होऊ शकतो. त्यामुळे EKYC करणं खूप गरजेचं आहे. पण थांबा बहिणींनो, आता सध्या EKYC करण्यासाठी टॅब दिलेला आहे, पण त्याच्यावर अजून कोणत्याही प्रकारची प्रोसेस ही सुरू झालेली नाही. त्यामुळे कोणी जर तुमच्याकडून EKYC करण्यासाठी पैसे घेत असेल तर सावधान, कुणालाही अशा प्रकारासाठी पैसे देऊ नका. EKYC करण्यासाठी आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ही माहिती तुम्हाला किंवा ही अपडेट कशी काय वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा व ही माहिती आपल्या कुटुंबातील व इतर नातेवाईकांना माहिती होण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मैत्रिणींनो, महिलांनो, ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर चला अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.